तर महत्वाचं काय आहे, TET TET की TAIT TET? आजचा व्हिडिओ महत्वाचा आहे की आपण भविष्यामध्ये आपल्याला शिक्षक बनायचं आहे, तर यासाठी कोणती परीक्षा महत्वाची आहे आणि सुप्रीम कोर्टाने यावेळेस जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय नेमका कसा आहे, यासाठी आज जे शिक्षक म्हणून काम करत आहेत, शिक्षक वर्ग आहेत, यांच्यासाठी पण हा व्हिडिओ महत्वाचा आहे. या व्हिडिओमधून आपल्याला क्लिअरिटी येणार आहे की आपल्याला शिक्षक बनायचं भविष्यामध्ये तर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी काय कशा कराव्या लागणार आहेत, या दोन परीक्षा नेमक्या कशासाठी आहेत, याची जी क्लिअरिटी आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअरिटीने पाहणार आहे. नमस्कार, मी मयूर कुस्तुरे, आपण पाहताय आपला MSK SIR YouTube channel. तर आता सुरुवात करूया की सगळ्यात जास्त जी चर्चा चालू झालेली आहे ती या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे की TET नसलेल्या शिक्षकांनी राजीनामा द्यावा की निवृत्त व्हावे. आणि याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे दिसते आपल्याला की पाच वर्ष पेक्षा जास्त कालावधी ज्यांचा शिल्लक राहिलेला आहे टीचिंगचा, तर अशा टीचर्सला दोन वर्षाच्या आत त्यांना TET ही परीक्षा द्यावी लागणार आहे. आणि ज्यांचा पाच वर्षापेक्षा कमी किंवा पाच वर्ष असं आहे त्यांना परीक्षा द्यायची गरज नाही, पण जर त्यांना पदोन्नती हवी असेल तर त्यांना पण TET पास होणं आवश्यक आहे. अशा पद्धतीचा हा निर्णय झालेला आहे. आणि याच्यामुळे ह्या दोन परीक्षा नेमक्या कशासाठी आहेत, भविष्यामध्ये ज्यांना शिक्षक बनायचे यांना याची क्लिअरिटी असणं तर फार महत्वाचं आहे. त्यामुळे डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ संपल्यानंतर आपल्याला क्लिअर समजणार आहे की ह्या दोन परीक्षा नेमक्या कशासाठी आहेत, कशा पद्धतीने काही काही गोष्टी आपण करू शकतो भविष्यासाठी ज्यांना शिक्षक बनायचे त्यांच्यासाठी. तर पहिली गोष्ट आपण बोलूया महाराष्ट्र TET म्हणजेच महाराष्ट्र टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, ज्याच्याबद्दल आता सध्या आपण बोलतो, ज्याच्याबद्दल गव्हर्नमेंटने निर्णय दिलेला आहे की सगळ्यांना ही परीक्षा पास करावी लागेल. ही परीक्षा आहे महाराष्ट्र TET, तो एलिजिबिलिटी टेस्ट असं नाव आहे. म्हणजेच ही TET एक पात्रता परीक्षा, म्हणजे ही परीक्षा जर पास असेल तर आपण टीचर म्हणून काम करण्यासाठी पात्र आहोत, अशा पद्धतीची ही परीक्षा आहे जी महाराष्ट्रातील सरकारी अनुदानित खाजगी संस्थांमध्ये इयत्ता पहिली ते आठवी, लक्षात घ्या हे फार महत्वाचं आहे की पहिली ते आठवी या वर्गांसाठी शिकवण्यासाठी मूलभूत पात्रता परीक्षा आहे. म्हणजे काय, तो ही जी TET एक्झाम आहे याच्यामध्ये जी परीक्षा घेतली जाते त्याच्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन असे पेपर आहेत. त्यामध्ये जर आपल्याला पहिली ते पाचवीला शिकवायला टीचर म्हणून आपल्याला काम करायचंय तर आपला पेपर एक हे पास होणं आवश्यक आहे. जर आपल्याला सहावी ते आठवीला शिकवायचं आहे तर आपला पेपर दोन हे पास होणं आवश्यक आहे. तो किंवा आपल्याला पहिली ते आठवी मध्ये कुठेही शिकवायचं तर आपल्याला दोन्ही पण पेपर पास होणं आवश्यक आहे. त्याचा जो फॉर्मॅट आहे म्हणजे ही जी परीक्षा घेतली जाते ही ऑफलाईन परीक्षा असते, O M R base, no negative marking, अशा पद्धतीची ही परीक्षा राहते TET बद्दल. आता ही TET परीक्षा देण्यासाठी एलिजिबिलिटी म्हणजे पात्रता काय आहे, तो पेपर एक जर आपल्याला द्यायचा असेल, पहिली ते पाचवीला शिकवायचं असेल तर त्याचं क्लास ट्वेल्व किंवा डीएड बीएड किंवा ग्रॅज्युएशन जे काय आहे ते आपल्याला असणं आवश्यक आहे. पेपर दोन जर द्यायचा असेल तर आपल्याला ग्रॅज्युएशन डीएड बीएड या पात्रता असणं आवश्यक आहे. त्यानंतर याला एज लिमिट नाहीये, त्याचबरोबर यासाठी आपल्याला पास व्हायचंय, म्हणजे याच्यामध्ये आहे ना पास होणं फक्त आवश्यक आहे की याच्यामध्ये सिक्स्टी पर्सेंट हा मिनिमम स्कोअर पासिंगचा आहे. त्याच्यामध्ये म्हणजे वन फिफ्टी पैकी नव्वद मार्क जर पडले तर तो विद्यार्थी पास झालेला असणार आहे. आणि त्याच्याबरोबर रिझर्व्ह कॅटेगरी ज्या आहेत S C S T O B C P W D यांच्यासाठी पंचावन्न टक्के म्हणजे ब्याऐंशी मार्क जर पडले तर तो विद्यार्थी पास झालेला असणार आहे. तो ही जी व्हॅलिडिटी किती आहे तर लक्षात घ्या, महाराष्ट्र TET ही जी आता याच्याबद्दल चर्चा आहे TET परीक्षा ही लाईफ टाईम आपल्याला एलिजिबल आहे, म्हणजे एकदाच द्यायचे, एकदा पास झालं की तो विषय क्लिअर होणार आहे. अशा पद्धतीची ही टीईटीची एक्झाम आहे. तो मग हा तर विषय क्लिअर झाला की TET पास होणं आवश्यक आहे. मग आता हे जे T A I T TET आहे, महाराष्ट्र TET म्हणजे टीचर ऍप्टिट्यूड आणि इंटेलिजन्स टेस्ट म्हणजे काय, तर आता लक्षात घ्या TET तर पास झाले म्हणजे आपण टीचरसाठी एलिजिबल झालो, पात्र झालो, पण आता जेवढ्या काही जागा शिक्षक भरतीसाठी निघलेल्या आहेत तेवढ्यासाठी उमेदवार खूप आहेत आणि मग त्यांच्यामधून तेवढेच उमेदवार त्यांना घ्यायचे. यासाठी ही दुसरी परीक्षा आहे की ती टीचरचे ऍप्टिट्यूड आणि इंटेलिजन्स टेस्ट घेते आणि जे बेस्ट टीचर आहेत की ज्यांना त्याच्यामध्ये चांगले मार्क्स आले त्यांना ते त्याच्यानुसार त्यांना भरती केलं जातं. या परीक्षेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं पास नाही व्हायचंय, तर आपल्याला त्याच्यामध्ये ज्यांची रिक्रुटमेंट होणार आहे तर त्या मार्कांनुसार त्याची रिक्रुटमेंट भरती केली जाणार आहे. आणि मग ही परीक्षा ज्यावेळेस भरती येते त्यावेळेस ही परीक्षा द्यावी लागते. त्याच्यामधून जर भरती झालं तर आपण शिक्षक म्हणून काम करणार आहात, आणि जर समजा नाही झालं तर पुढच्या वेळेस परत ही परीक्षा निघणार, त्यावेळेस पण परत आपण ही परीक्षा देऊ शकतो. तो अशा प्रकारे ही जी परीक्षा आहे उमेदवाराच्या योग्यता आणि बुद्धिमत्तेचे मूल्यांकन करते आणि भरती प्रक्रियेसाठी आवश्यक आहे. महाराष्ट्रातील सरकारी स्थानिक संस्था शिक्षक पदांसाठी ते मूलभूत पात्रतेच्या पलीकडे जाऊन पुढील निवड टप्पा पुढील निवड टप्पा म्हणून ही TET परीक्षा काम करते. तो यासाठी ही जी TET T A I T TET परीक्षा ही Maharashtra State Council of Examination यांच्याकडून घेतली जाते. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने कॉम्प्युटर बेस राहते. आता दोन हजार पंचवीस मध्ये ही परीक्षा झाली होती, आता मे आणि जून महिन्यामध्ये ही परीक्षा झालेली होती. आता ही T A I T TET परीक्षा देण्यासाठी पात्रता काय आहे, तर तुमच्याकडे बी एड डी एड यासारखी पात्रता आवश्यक आहे. आणि पण यासाठी तुम्हाला TET देण्यासाठी तुम्हाला TET ही परीक्षा जी आपण बघितली पहिल्यांदा ती पास असणं आवश्यक नाहीये, ते पास नसतानाही देऊ शकतो आपण T A I T TET. Okay, तर आता निकाल आणि पुढील पायऱ्या, तर ह्याचा जो निकाल लागतो त्यानंतर मग ऍडमिशन म्हणजे जे काही शिक्षक भरती होते, ठीक आहे, यावर्षी दहा हजार सातशे अठ्याहत्तर उमेदवार उत्तीर्ण त्याच्यामध्ये झालेले त्या परीक्षेमध्ये, म्हणजे त्यांचं सिलेक्शन पुढे झालेलं आहे ऍज अ टीचर म्हणून. तो T A I T TET या परीक्षेसाठी, तर T A I T TET परीक्षा आणि TET यांच्यामधला जो महत्वाचा डिफरन्स आहे तो आता आपण बघितलाच आहे, ते एकदा समोरासमोर बघूया. तो महाराष्ट्र TET आणि महाराष्ट्र TET T A I T, तो ह्याचा पर्पज काय, तो जी TET परीक्षा आपण बघितलं जे सुप्रीम कोर्टने सांगितलं सगळ्यांनी पास होणं आवश्यक आहे, ही एक एलिजिबिलिटी आहे. एलिजिबिलिटी म्हणजे फक्त पास व्हायचंय आणि ते आपल्याला लाईफ टाईम त्याच्यावर ते आपण पास झालेलो असणारे, परत द्यायची गरज नाही. TAIT ही aptitude based selection for recruitment. ज्यावेळेस रिक्रुटमेंट निघणार आहे त्यावेळेस आपल्याला ही परीक्षा परत द्यायची आहे. जर आपलं सिलेक्शन पुढे नाही झालं असेल तर आपण पुन्हा देऊ शकतो. रिक्वायरमेंट, जर आपल्याला TET द्यायची असेल तर TET पहिली गोष्ट, आपल्याला जर पहिली ते आठवीला शिकवायचं असेल तर आपल्याला TET ही द्यावीच लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जर समजा TAIT द्यायची तर आपल्याला TET पास असणं आवश्यक नाही, पण त्याच्यामध्ये तुम्हाला बीएड आणि डीएड या ज्या काय डिग्री आहे त्या आपल्या असणं आवश्यक आहे. आता ह्याचा फॉर्मॅट, जी TET परीक्षा ही ऑफलाईन ओ एम आर बेस परीक्षा राहते, TAIT ही ऑनलाईन आणि कॉम्प्युटर बेस परीक्षा राहते. ही दोन्ही एक्झाम एम एस सी कडून घेतली जाते. ह्याचा स्कोप काय, तर जसं या TET चा स्कोप आहे की ही एक एलिजिबिलिटी आहे, ह्याच्यामधून सिलेक्शन नाही होणार, पण एक पात्रता आहे की आपण टीचर म्हणून काम करू शकतो पहिली ते आठवीसाठी. आणि जी TAIT आहे की तुमची डिटरमाइन्स रिक्रुटमेंट ऍडव्हान्समेंट, म्हणजे समजा आता भरती निघलेली शिक्षक भरती आणि त्याच्यामध्ये काही जागा आहेत, समजा सातशे जागा आहेत आणि तेवढ्या सातशे जागा भरण्यासाठी जे काही उमेदवार जास्त आहेत त्यांच्यामधून तुम्हाला तिथं सिलेक्शन करण्याचा जो क्रायटेरिया आहे तो TAIT वरून ठरवला जातो. त्यानंतर आता व्हॅलिडिटी, व्हॅलिडिटी बघितलं आपण TET लाईफ टाईम साठी चालते आणि TAIT ही वन टाइम रिझल्ट बेस्ड परीक्षा राहते, सिलेक्शन राहते. तो सिम्पल टर्म मध्ये आपण बघितलं की TET एक लायसन्स आहे टू टीच, म्हणजे शिकवण्यासाठी आपल्याला लायसन्स मिळाले लाईफ टाईम साठी. आणि TAIT as a teacher बनण्यासाठी आपण म्हणूया तर TAIT हे एक interview short list merit score आहे, यूज फॉर रिक्रुटमेंट, म्हणजे आपली भरती होण्यासाठी याचा उपयोग होतो TAIT चा. तो आता आपण बघितलं की जर समजा आपण फक्त TAIT दिली असेल तर, आपण समजा TET नाही दिलेली आणि TAIT परीक्षा दिलेली आणि आपण समजा पास झालो असेल तर तर TAIT alone is not enough. लक्षात, नुसती आपण TAIT जरी परीक्षा पास झालो असेल तेवढ्या याच्यावर आपल्याला पहिली ते आठवीला शिकवायला चान्स मिळेल का? तर पहिली गोष्ट नाहीये की T A I T only gives an aptitude merit score but eligibility for teaching, म्हणजे पहिली ते आठवीला जर शिकवायचं असेल तर आपल्याला TET पण पास व्हावंच लागणार आहे. If you haven't clear T E T, your TET result can't be used to get appointment appointed as a teacher for class to eight. म्हणजे पहिली ते आठवी मध्ये आपल्याला TET तर पास व्हायचंच लागेल आणि TAIT पण पास व्हावं लागेल, दोन्ही पण असणं आवश्यक, हे फार महत्वाचं आहे. मग आता याच्या पुढच्या वर्गांसाठी काय असू शकतं त्याच्याबद्दल आपण बोलूया. तो फॉर एक्झाम्पल नववी दहावीला शिकवायचे सेकंडरी, तो त्या ठिकाणी आपल्याला TET ची गरज नाहीये, तो TET ची आपल्याला गरज नाहीये जर आपल्याला नववी दहावीला शिकवायचं. त्यावेळेस तुम्हाला जे काही बीएड आणि टेट, टेटचे परीक्षा हे दोघांचे जे काही आहे त्याच्यावरून तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला जॉब त्या ठिकाणी लागू शकतो. तो for classes first to eight आपण बघितलं की TET कंपल्सरी आहे, TET alone won't get you teacher post. आणि जर आपण नववी दहावीला शिकवायचं असेल तर टेट आणि बीएड हे सफिशियंट आहे. तो या व्हिडिओमधून आपण जास्त क्लिअरिटी घेतलेली आहे ती शेवटपर्यंत एकदा क्लिअर पाहूया की आपल्याला जर समजा पहिली ते पाचवीला शिकवायचं तर आपलं बारावी आणि डीएड किंवा ग्रॅज्युएशन आणि डीएड हे झालेलं असलं किंवा ही पात्रता असली पाहिजे. यासाठी आपण TET चा पेपर एक आणि टेट ह्या दोन्ही परीक्षा पास असलं पाहिजे. जर आपल्याला सहावी ते आठवीला शिकवायचंय तर आपलं ग्रॅज्युएशन, बीएड आणि डीएड हे असलं पात्रता याची असली पाहिजे.
त्यांच्याजवळ टीईटीचा पेपर दोन आणि TET ह्या दोन्ही परीक्षा पास असणं आवश्यक आहे. जर आपल्याला नववी दहावीला टीचर्स म्हणून काम करायचं आहे तर त्यामध्ये ग्रॅज्युएशन प्लस बी एड आणि TET हे फक्त गरजेचं आहे. त्यानंतर अकरावी बारावीला समजा शिकवायचं आहे तर post graduation B Ed M Ed आणि TET याच्यावर आधारित तुमचं या ठिकाणी टीचर म्हणून या ठिकाणी जॉब आपल्याला लागू शकतो. अशा पद्धतीने ह्या ज्या दोन परीक्षांची चर्चा सध्या खूप चालू आहे आणि बऱ्याच जे आता जे विद्यार्थी ग्रॅज्युएशनला असतील त्यांना भविष्यात टीचर्स पुढे म्हणून काम करायची इच्छा आहे. हा जो क्लिअर विषय आहे TET आणि TAIT दोघांमध्ये फरक काय, कोणत्या परीक्षा कशासाठी आपल्याला उपयोग होतात, हे आजच्या व्हिडिओमधून जर आपल्याला समजलं असेल तर नक्की आपण या पुढच्या अजून काही महत्त्वाचे जर ह्याच्यामध्ये काही आले असेल अभ्यासक्रम वगैरे परीक्षा त्या संदर्भात आपण व्हिडिओ आणणार आहोत. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण या व्हिडिओला शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या शालेय स्पर्धांचे पण याच्यावरती आपले बरेचसे लेक्चर्स व्हिडिओ याच्यावरती असतात, त्याच्यामुळे हा व्हिडिओला आपण सबस्क्राईब करून या चॅनल सबस्क्राईब करून जे योग्य पालक आहेत त्यांच्यापर्यंत पण हा शेअर करू शकता. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.